नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं की श्री पंचाक्षरी कृष्णा चव्हाण एक शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांची जमीन पाचशे अडुसष्ट व पाचशे एकाहत्तर या गट नंबरमध्ये एक हेक्टर एक आर एवढी जमीन आहे. या जमिनीमध्ये त्यांनी सोयाबीन पेरलेलं आहे आणि संबंधित जो माणूस आहे त्या संबंधित माणसाने कुठली तर एक जमीन त्यांनी खरेदी केलेली आहे. ती जमीन सोडून यांच्याच जमिनीवर त्यांनी कब्जा केला आणि त्या कब्जा केल्यामुळे तो म्हणतो की आता तुझी जमीन जरी असेल तर या जमिनीत जर आलास तर तुला खलास करून टाकीन, तुझे हातपाय तोडीन, अशी त्यांची तक्रार आहे. आणि ही तक्रार एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला ते आमरण उपोषण करण्याची तक्रार आहे आणि ती तक्रारीचा अर्ज पोलीस जिल्हाधिकारी साहेबांना पंचाक्षरी कृष्णा चव्हाण यांनी ते निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांना विचारूया नेमका प्रॉब्लेम काय, अडचणी काय आहेत आणि कशा पद्धतीनं तुमच्यावर अन्याय होत आहे हे आपण त्यांना विचारूया. पंचाक्षरीजी, काय नेमकं तुम्ही गाव कोणतं आहे तुमचं सांगा.
माझं गाव पंचाक्षरी कृष्णा चव्हाण, गाव रुद्रवडी रुद्रवडी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
हां सांगा सर. बरं, हां.
तर मी या- यापूर्वी माझ्या शेतातील गट क्रमांक पाचशे अडुसष्ट व पाचशे एकाहत्तरमधली जमीन माझ्या शेजारी तानाजी दत्तो चव्हाण यांनी तीस पाच दोन हजार एकोणतीस पंचवीसला दिलीप लक्ष्मण धोत्रे, विजय लक्ष्मण धोत्रे व सुरेश लक्ष्मण धोत्रे व विनायक सुरेश धोत्रे यांना खुश खरेदी क करून दिलेली जमिनीमध्ये त्याचे क्षेत्र त्याच्या नावाने एक हेक्टर सदोतीस आरपैकी सत्याहत्तर आर जमीन खरेदी घेतली आहे. त्याच्याकडून मोजणी करणं करून न घेता व त्याच्यावर ता त्याच्याकडून ताबा न घेता उलट माझ्या शेता माझ्या जमिनीच्या गट क्रमांक पाचशे अडुसष्ट क्षेत्र छप्पन प पंचेचाळीस प छप्पन आर जमीन ह्या जमिनीवर अतिक्रमण करू ही जमीन माझी आहे, आम्ही खरेदी घेतलेली आहे. आणि त्या जमिनीमध्ये पाचशे अडुसष्टमध्ये तिथे एक टावर उभारलेले आहे, त्याचे कामं अडविलेले आहेत, ती आमच्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही इथं जर आला तर तुम्हाला आम्ही खलास करू, हातपाय तोडू.
पाचशे अडुसष्टमध्ये जी टावर उभा केलेला आहे त्याला कोणी परमिशन दिले?
हां,
तुमच्या जमिनीमध्ये आहे का ती टावर?
हा टावर करार झाला माझे
तुमच्या जमिनीमध्ये आहे का?
आहे,
तुम्ही टावरला करार करून दिलाय का?
दिलेला आहे,
टावरला करार करून दिल्यानंतर त्याचे पैसे उचललेत का?
उचललेत.
मग आता तुम्हाला ऐका ऐका आता ते टावर तुमचं आहे आणि संबंधित माणूस म्हणतो या शेतात तू यायचं नाही.
आणखी माझ्या शेतामध्ये हां हा माझा आहे, तू याचं नाही, ते आमच्या आमच्या हिशामध्ये आमच्या खरेदी केलेल्या जमिनीमध्ये टावर आहे.
हां, बर बर.
आणि जर आम्ही या प्रकरणात मी तहसीलदारला कळवलं, उपविभाग अधिकारी कळवलं आहे, तरी पोलीस
तुमचा सातबारा आहे का याच्यात?
ह्याच्यात नाही आहे.
हां, ह्याच्यात हां हां
तर मग तुम्हाला परत मी दाख मी सोमवारी येणार आहे ऑफिसला, त्या तुम्हाला सातबाराही सुद्धा सगळे माझे डॉक्युमेंट हां सगळे आठच्या नकल त्यांचा खरेदी खत त्यांनी खरेदी खत म्हणजे चतुर्सीमा दर्शवलेली आणि त्याच्या
आठची नक्कल तुमच्या नावावर आहे. बरं, तुम्ही तुमच्या जमिनीचा जे टावर बसवलं आहे त्या टावर बसवल्याला टॅम्प आहे का असा शपथपत्र लिहून दिलेलं आहे?
हां हां आहे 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 हां शब्द हां दिलेलं
हे सगळे कागद घेऊन पुढल्या बाईटमध्ये तुम्ही यायचं आहे, हे पुरावे दाखल करायचे आहेत की असं विदाऊट कागदाचं काही चालत नाही.
हां येतो यायचं हां बरोबर आहे, मान्य आहे, हां मान्य आहे.
हां, आता तुमचं म्हणणं काय सांगा.
आम्ही म्हणाले ज्यांनी खरेदी केली जमीन विक्री केली, विक्री केल्याच्या जमिनीच्या जमिनीवर त्यांनी ताबा घ्यावा, माझ्या जमिनीवर कवा घेऊ नये.
आता कलेक्टरकडे काय मागणी आहे तुमची?
आज मी ते तक्रार दिलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांसुद्धा त हां
तक्रार देऊ द्या हो. तुम्ही कलेक्टर साहेबाकडे आता काय मागणी केली?
मी मी ह्या माझ्या मी ह्याप्रमाणे निवेदन दिल्याप्रमाणे तर त जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारला लोहारा तहसीलदारला कळवलं आहे.
हा, मग तोंडी सांगा थोडी. हां,
ह्या प्रत्यक्ष जाऊन स्थळ पाणी करून पाणी करून योग्य ते निर्णय द्यावा आणि अहवाल अहवाल सादर करावा,
म्हणजे कलेक्टर साहेबांनी तहसीलदारला, गटविकास अधिकाऱ्याला, ग्रामसेवकाला पत्र दिलंय आणि याची काही सविस्तर माहिती आहे ती चौकशी करून त्याचा अहवाल आमच्याकडे सादर करावा असं कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे.
पत्र दिलं आहे. हां सादर करावं दिलेले, मग काहीच अजून आले नाहीत.
काय प्रक्रिया झाली पुढं? कधी दिलाय तो अहवाल सांगा, तोंडी सांगा.
अहवाल तेरा तेरा तारखेला गेल्या तेरा तारखेला दिलता, पर अजून ते अजून आला नाही.
आठ दहा दिवस, तेरा तारीख मध्यंतरी सुट्ट्या होत्या. हां,
हा सुट्टी असल्यामुळे तिने आले नाहीत. आता मी परत तहसीलदारनी काय केले, मी ज्यावेळी तसा सतरा तारखेला सुनावणी ठेवले, पर मी सतरा तार सोळा तारखेला मला फक्त फोनवर सांगितले आणि मी तहसीलदाराला सांगितलं मी परगावी गेले असल्यामुळं, मी गावी नसल्यामुळं त्या सतरा तारखेला सुनावणीला हजर होऊ शकत नाही, पुढच्या तारखेला सुनावणी घ्यावं आणि मी जी काय ते सगळे माझे पुरावे सादर करण्यात या देण्यास तयार आहे असं बोलवलेलं आहे.
बरं, आता तुम्ही काय म्हणला उपोषण करायचे?
मग परत आता मी
जर जर तुम्हाला तात्काळ नाही निम्मी नाही मिळाला म्हणजे आता एकोणतीस तारीख, आज आहे चोवीस तारीख, राहिलेत फक्त पाच दिवस राहिले,
उपोषण आता ह्या जर नाही दिले तर माझं म्हणणं काय, हां चोवीस ते चार दिवस, चार हां चौथ्या पाचव्या दिवशी मी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयावर ना द्यावा नाही, ज्याप्रमाणे खरेदी खत जे केलेले आहेत ते त्याने त्यांच्या त्या कब्जाप्रमाणे हे करावं, एवढीच माझी मागणी आहे.
म्हणजे चार दिवसात तुम्हाला न्याय द्यावा अन्यथा तुम्ही उपोषणाला बसणार. ती मोजणी करून त्यांच्या त्यांच्या जमिनीमध्ये.
जर ही मागणी जोपर्यंत माझ्या मागण्या होत नाहीत तोपर्यंत उपोषण मी सोडणार नाही. परत पोलिसांनी सुद्धा मी तक्रार केली, परत त्यांची तक्रार फक्त मलाच तो लोहारा पोलीस स्टेशन यांनी सांगतात मला तो मला तर एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस देतात, परत त्यांनी प्रत्यक्ष त्यांची खरेदी खत घेतल्याप्रमाणे बाबा त्यांची प पाहून पण कसलंही त्याच्या पोलीस स्टेशन त्याचं दखल घ्यायला तयार नाही.
त्याचं नाव काय आहे त्यांचं विरोधकाचं?
विजय लक्ष्मण धोत्रे व सुरेश लक्ष्मण धोत्रे व विनायक सुरेश धोत्रे. हे.
तर या ठिकाणी विजय लक्ष्मण धोत्रे या व्यक्तीने एक जमीन खरेदी केली, ती जमीन त्यांनी मोजून घ्यावी. माझ्या पाचशे अडुसष्टमध्ये आणि पाचशे एकाहत्तरमध्ये त्यांनी कसल्याही पद्धतीचा संबंध नसताना या ठिकाणी जे अतिक्रमण केले आहे ते अतिक्रमण कब्जा करणं बंद करावं. ज्यांची जमीन आहे, ज्यांनी विकली त्या माणसानं ती जमीन मोजून द्यावी, यांनी मोजून घ्यावी आणि माझ्यावरचा जो अन्याय आहे तो बंद करावा. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी एकोणतीस तारखेपासून उपोषणाला बसणार आहे, असं ते म्हणाले. माझ्याकडे या सगळ्या कागदपत्र, अटची नक्कल, सात बारा हे सगळे सबळ पुरावे आहेत. जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना एक आदेश केला आहे की या प्रकरणाची चौकशी करून तात्काळ अहवाल आमच्याकडे पाठवावा. तो अहवाल अजून जिल्हाधिकाऱ्याकडे आलेला नाही. तो जिल्हाधिकाऱ्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे अहवाल येईपर्यंत आणि माझ्या जमिनीचा न्याय मला मिळेपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, अशा पद्धतीचं पंचाक्षरी कृष्णा चव्हाण यांचं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये या जमिनीचा वाद कशा पद्धतीनं कागदपत्र बघून योग्य तो न्याय कसा मिळेल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.